नाही कुणाच्या बापाचं आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
समाजाच्या घटनेमध्ये असलेल्या अनुसूचित जमातीच्या म्हणजेच एस टीच्या आरक्षणाच्या मागणीसाठी गेली कित्येक वर्ष जो लढा चालू आहे, त्या लढ्याचं अंतिम स्वरूप किंवा त्या लढ्याच्या यशस्वीतेकडची वाटचाल सुरू झालेली आहे ती सतरा नऊ दोन हजार पंचवीस पासून. आमचे सहकारी दीपक भाऊ बोराडे की ज्यांनी गेल्या वर्षी पंढरपूर इथं देखील उपोषण केलं होतं. पंढरपूरला सोळा दिवस दीपक भाऊ बोराडे, माऊली हनवर, त्याच्यानंतर योगेश धरम, त्यानंतर गणेश केसकर असे एकूण सहा जण पंढरपूरलाही बसले होते. निवडणुकीचा माहोल होता गेल्या वर्षी. निवडणूक आल्यानंतर सरकारला काहीतरी करावं लागेल अशा उद्देशानं मोठ्या प्रमाणावर आंदोलनं झाली, त्यात धनगरांचं देखील आंदोलन होतं. सोळाव्या दिवशी सरकारने आश्वासन दिलं की तुमचं आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्ही आरक्षणाचा मार्ग कर करू किंवा आरक्षण सोडवू, तसा त्या पद्धतीचा जी आर काढू, एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावेळेला शब्द दिलेला होता. परंतु दुसरी एक बाजू ह्याची अशी आहे की कोर्टामध्ये धनगर समाजाची केस आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये या केसचा निकाल गेल्या वर्षी सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला लागला. सोळा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ला धनगर समाजाच्या विरोधात विनाकारण निकाल दिला गेला. त्याच्यामध्ये केवळ धनगर समाजाच्या धनगर समाजाच्याच माणसांनी खिलारे कुटुंब, बाबरा तालुका औरंगाबाद जिल्ह्यातलं बाबरा जे गाव आहे तिथं ते खिलारे कुटुंब आहे, त्यांनी सहा सर्टिफिकेट धनगर समाजाच्याच माणसांनी रच ड करून काढली. ही धनगड नावाची प्रमाणपत्र व्हॅलिड झालेली प्रमाणपत्र शिल्लक होती म्हणून कोर्ट म्हणलं की तुम्ही जर म्हणताय आणि सरकार बी म्हणतंय की या राज्यामध्ये धनगड नाही, तर मग ही धनगड कुठून आले? त्यामुळं ती याचिका कोर्टाने प्रलंबित ठेवली म्हणा. म्हणून आम्ही तिथनं तसाच मोर्चा वळवला थेट छत्रपती संभाजीनगरच्या जात, आपलं सोलापूरचं कसं तुमचं जात पडताळणी कार्यालय त्या ठिकाणी, तिथं परत ही तिघ जण योद्धे, त्याच्यामध्ये दीपक भाऊ बोराडे, योगेश धरम आणि गणेश केसकर ही तरुण पोरं त्या ठिकाणी बसली आणि आम्ही बाकीच्या नियोजनामध्ये होतो. आठ दिवस छत्रपती संभाजीनगरला राहिलो, परंतु त्यावेळची परिस्थिती भयानक होती. त्यातलं एखादं दुसरं दगावण्याचे चिन्ह होते, इतके बेकार त्यांच्या शरीरावर परिणाम झालेले होते आणि त्याची एक जाणीव सरकारकडे गेली आणि सरकारला वारंवार आम्ही तिथे एक शिष्टमंडळ कायम स्वरूपी मुंबईमध्ये होतं, दररोज मंत्रालयात एकनाथ शिंदे साहेब.
देवेंद्रजी किंवा अन्य कोण अजितदादा असतील त्या सर्वांना भेटून कल्पना देत होती की ती माणसं मरतेली, तुम्ही हे तात्काळ निर्णय घ्या. आणि तिथल्या जात पडताळणी समितीनं ती निर्णय रद्द केली. म्हणजे तिथं यश आज धनगर समाजाचं नव्वद टक्के ऐंशी टक्के यश मिळालेलं आहे की जी जो अडथळा होता धनगड सर्टिफिकेटांचा तो रद्द झाल्यामुळं तो सुकर झालाय. तर एका बाजूला पुनर् पुनर्विचार याचिका आपण दाखल केलेल्या आहे, त्यात या सहा धनगर समाजाच्या रद्द केलेल्या सर्टिफिकेटची दाखल केलेला आहे ती पुरावे म्हणून की बाबा तुम्ही म्हणाला कोर्ट म्हणाला होतं तर साहेब की ती रद्द केलेली आहेत, आमच्याच माणसांनी ती काढलेली आहेत, लाभ घेण्यासाठी काढलेली आहेत, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी केलेले आहेत, त्यांच्या घरातल्या माणसांनी नोकऱ्या केल्या, रिटायर झालेत या सर्टिफिकेटवरती. आणि अशी सर्टिफिकेट धनगर समाजाची केवळ सहा नाहीत, अजून खूप आहेत, परंतु त्या व्हॅलिड नाहीत. व्हॅलिड असलेली एवढी सहाच होती. म्हणजे कोर्टाचा एका बाजूचा विषय आहे, परंतु याबरोबर रस्त्यावरची लढाई लढली पाहिजे ही जी भूमिका आहे महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये सातत्यानं एक धग सुरू आहे की कोर्ट उद्या काय करेल तो निर्णय पुढच्या पुढे उद्या. अरे पण ज्या सरकारने दहा तोंडाने अनेक वेळा सांगितलंय की तुमचं घटनेमधलं आरक्षण देऊ, आताच मला वाटतं सुरुवातीलाच सांगितलं की देवेंद्रजी फडणवीसांनी दोन हजार चौदाला बारामतीला आंदोलन झालं, तिथं शब्द दिला होता की धनगर समाजाच्या आंदोलन आरक्षणाचा अभ्यास आमचा झालेला आहे आणि आम्ही आता आम्हाला तुम्ही पाठिंबा द्या आणि तुमचं आरक्षण आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये करून दाखवू. तर त्यामुळं तिथं आंदोलन माघारी घेतलं. त्याचे लेखी पुरावे त्यांनी दिलेले आहेत दोघांनी बी. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते आणि भाजप प्रदेशाध्यक्ष होते आणि सरदेसाई देसाई साहेब आपल्या उद्धव ठाकरेंकडचे देसाई साहेब यांच्या सहीचं एक संयुक्त पत्र दिलं होतं. अख्ख्या महाराष्ट्रात त्या धनगर समाजानं त्यावेळेला जरी काय अपवाद वगळला तरी महायुतीला पाठिंबा दिला, परंतु त्याच्यानंतर आज अकरा वर्ष झाली, अधूनमधून साडेसात वर्षाचं सरकार त्यांचं आलं. महाविकास आघाडी ही तर पूर्णपणे धनगर समाजाच्या आरक्षणापासून कोसो दूर आहे, त्यांच्याकडे विचार सुद्धा नाही. ही नेते मंडळी महाविकास आघाडीची कोणी पाठिंबाची पत्र वगैरे देतात ना, हे थोतांड आहे सगळं. आणि महायुतीवाली त्याच्यापेक्षा डबल थोतांड आहेत. यांना धनगराचे चोवीस आमदार झालेले बघवाय बघायचे नाहीत, यांना धनगराचे चार खासदार झालेले बघायचे नाही, हे धनगराचं पोरगा आहे झालेलं बघायचं नाही. आणि म्हणून आतलं षडयंत्र असणारी जी आहेत ना, ही सगळ्या राजकीय पक्षातली मोठी मोठी जात दांडगी लोक आहेत आणि ह्या जात दांडग्यांमुळे आपलं आरक्षण रस्ते आहे. द्यायची भूमिका कालच्या आंदोलनातलं मी सांगितलं की औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरला ती सर्टिफिकेट रद्द झाल्यानंतर लगेच लागलेच मुंबईला घेऊन आले आणि एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं की आचारसंहिता आता चार दोन दिवसावर आली. त्यांनी सांगितलं तुम्ही आता कुणी आंदोलन करायची गरज नाही, काय नाही, जे दोनच ओळीचं पत्र काढायचं की हे महाराष्ट्रात मध्ये राष्ट्रपतीची ऑर्डर काढलेली आहे, कारण ही सगळा प्रकार आलाय ते एकोणीसशे छप्पन नंतर आलाय. एकोणीसशे छप्पन पूर्वी ऑल भारतामधल्या कुठल्याही गॅजेटमध्ये कशामध्ये कुठंही धनगड नाही.
स्पष्टपणे उल्लेख आहे धनगर. आणि आज मी महाराष्ट्र शासनाची आठ गॅजेट आहेत, त्या आठ गॅजेट मध्ये स्पष्ट उल्लेख आहे अनुक्रमांक नंबर छत्तीस वर जी आहे ते धनगर आहेत म्हणून. काहीच शिल्लक नाही, फक्त राजकीय इच्छा शक्तीचा भाग आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबाला ते पटलं की आपण हे करू शकतो, परंतु त्यांच्यावर देखील शेवट परिषद घ्यायचं ठरवलंय. त्यावेळेला आम्ही अकरा जण एकनाथ शिंदे साहेबाच्या पुढे होतो बारा वाजता दुपारच्या, आणि दोन ओळीचा जी आर काढा की जी नोंद धनगर नावानं झालेली आहे ती धनगरासाठीच आहे आणि यामुळं या पुढच्या काळामध्ये या धनगरांना एस टीची प्रमाणपत्र मिळावीत, एका ओळीचं फक्त काढायचं. किंवा सरळ एकोणीसशे पंच्याऐंशी साली एक जी आर काढलाय तो तरी रद्द करून धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण द्यायचं. किरकोळ बाब आहे, दोन वळीची बाब आहे फक्त, ती पण करायची इच्छा नाही. आणि म्हणून इकडला एका बाजूला रस्त्यावरची लढाई उभा करायची, दुसऱ्या बाजूला न्यायालयात मागवायचा निकाल, अशी चाल चाललेली जी आहे सिच्युएशन. त्यामध्ये या चळवळीतला मल्हार होता दिपक बोराडे अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता आहे, अतिशय स्वतःच्या म्हणजे देहाची होळी करायची म्हणजे तर त्याची तयारी आहे हे आम्ही बघितलेलं आहे. नाही म्हणजे नाहीच अन्न पाणी घ्यायचं ठरवलेलं, कारण उपोषणामध्ये चुकून एखादं काही दिवस पाणी तरी कोण पितंय किंवा एखादं चुकून बघून काही एखादं करतोय, पण दीपक भाऊ बोराडे असा माणूस आहे की मेलो तरी चालेल पण उठणार नाही, त्यांची भूमिका आहे. परंतु त्यांची आज सकाळी माझा फोन झाला, त्यांची परिस्थिती अतिशय नाजूक आहे. आजचा दहावा दिवस आहे. हे मुर्दार सरकार कुठल्याही पक्षाचा असू द्या, महाराष्ट्रातल्या जेवढ्या प्रमुख पक्ष पक्ष आहेत ते सगळे सगळे पक्ष धनगराच्या आरक्षणाच्या विरुद्ध आहे. त्याचं कारण एकच आहे की मराठा समाजानंतर मोठी जमात असलेली आणि मोठ्या ताकदीची मंडळी असलेली आहे ती धनगराच्या आहेत आणि ह्यांना सत्तेत येऊन द्यायचं नाही आणि म्हणून ही सगळं चाललंय. पण आता अशी परिस्थिती आहे की धनगरांनी शेवट ठरवलं आणि मनाचा हिया केला आणि जालन्याला दाखवून दिलं की बाबांनो सावध राहा, बाबांनो सावध राहा. तीस लाख लोकांचा मोर्चा. संतोष भाऊ, तुमच्या मराठा समाजाचं तर कौतुक आहे. एक मना मनोज जरांगे सारखा एक कार्यकर्ता सगळ्यांनी मिळून उभा केला, तुमच्यात हेवा देवा नाही. आमची मंडळी काय की लांब जायचं, कधी जायचं, तुम्ही किती वेळा अंतरवालीला गेला. आमच्याकडे सगळ्याच महाराष्ट्रातली परिस्थिती अशी आहे, काही जण अज्ञानामुळे येत नाही ती, काही जण म्हणते कशाच मिळतंय, कुठं जात मिळत असतं काय, असल्या भूमिकेत. पण आता तरुण पोर पेटलेले ती आणि तरुण पोरांचा हुं तरुण मुलांचा हुंकार त्या दिवशी सगळ्यांनी बघितला आणि अख्ख्या महाराष्ट्राने देशाने त्या आंदोलनाची नोंद घेतली. आणि म्हणून त्या आंदोलनामध्ये दीपक भाऊ बोराडेंनी सांगितलं की या ठिकाणी मी इशारा देतो की तुम्ही तात्काळ या गोष्टीच्या अंमलबजावणीचा निर्णय घ्या आणि नाही घेतला तर या ठिकाणी मी तुम्हाला प्रोग्राम देतो. आणि हा प्रोग्राम त्यांनी दिला की आज सव्वीस तारखेला तालुक्या तालुक्याला धरणं धरा, तर तहसीलदार मार्फत आपल्या सरकारला परत एकदा कळवा की वन नो ह्याची अंमलबजावणी करा म्हणून. आणखी त्यांनी दोन कार्यक्रम दिलेत, त्या कार्यक्रमाची यथासांग आपल्याकडे माहिती येईल, कारण चक्का जाम जामचं सुद्धा आंदोलन आहे. चक्का जाम करायचं म्हणजे रस्ता रोको करायचा, संपूर्ण महाराष्ट्राने एकाच दिवशी करायचा असं देखील आहे. फक्त त्यांची तारीख आणि वेळ त्याच्यामध्ये थोडंसं इकडं तिकडं झाले, ती येईल आपल्यापर्यंत, आल्यानंतर आपण कळवू. आणि आता आता अतुल भाऊ म्हणले की आपल्या ह्या कार्यक्रमाचे नाही, महाराष्ट्रातल्या कोण धनगर आता अडाणी राहिलाय, सगळीजण सोशल मीडिया वाचते ती, रोज वाचते ती, त्याच्यावर काय पडतंय त्याच्यावर सगळं मेसेज आलेले आहेत. पुन्हा कोणाला किती लोकांना आपण फोन करून बोलणार, तर त्याच्यापेक्षा मेसेज वाचून गप बस न बसता लोकांनी इथून पुढे तुम्हाला पण माझी विनंती की तुम्ही पण तुमच्या कार्यकर्त्यांना सांगा की यार जावा तिथं, तुम्हाला काम असली तर जायला सांगा, तहसील ऑफिसला कुठं सोलापूरला असेल तिथं कळवा लोकांना, लोक तिथं येतील. आणि लोकांना आता गरज आहे, लोकांना आता गरज आहे. आणि सरकार सोशल डिस्क्रिमिनेशन दुजाभाव करतंय हेही लोकांच्या लक्षात आलंय. एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय होतोय, त्याच्यामुळे आतलं धनगराचं सुद्धा अंतकरण पिळवटून निघालंय आणि म्हणून तो आता गप बसणार नाही. उद्या परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून सरकारने वेळी त्याचा विचार करावा. आणि म्हणून हे धरणा आंदोलनाच्या माध्यमातून आज तेच आपण सरकारला सांगणार आहे की तात्काळ ही जी अंमलबजावणी करा, एक दोन ओळीचा जी आर काढा, धनगर समाज तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहील आणि कायमचं तुमचं ऋणी राहील. आमच्या घरामध्ये आमच्या बाप बापदाद्यांचं फोटो जे आहेत ना त्याच्या जे शेजारी तुमचं फोटो लागल, देवेंद्र फडणवीसचा फोटो लावू, एकनाथ शिंदेचा लावू, अजित पवारांचा लावू, मोदींचा लावू. आणि तुम्हाला सांगतो दुसरी वाईट गोष्ट काय की इकडं धनगर समाजाचं आंदोलन सुरू झालं, तिकडं आदिवासीला उचकवण्याचं काम करते काय लोक. अशोक दादा, काल आम्ही माघारी परतून येतोय तोपर्यंत तिकडं नंदुरबारला मोर्चा काय, अरे सात टक्के रिझर्वेशन एकोणीसशे छप्पन पासून खाताय लागा, लाज वाटली पाहिजे. आमचं बजेट खाताय सगळं, लोकसंख्या दाखवताना आपल्या सहित दाखवतायत. एखाद्या त्यांच्या जी बावीस योजना आहेत आदिवासीच्या, त्या सगळ्या योजनांचा लाभ घेताना आमच्या सहित धनगरांसहित संख्या दाखवली जाते आणि त्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात निधी मिळतो. आणि योजना द्यायची म्हणलं तर पैसे धनगरांना नाही, योजना नाही, काय नाही, त्यांना जागा केलं. मागच्या दीड वर्ष दीड वर्षापूर्वी जुन्नरला मेळावा झाला, आपण ज्यांची मोठी मोठी लोकांची नावं घेतो ना सगळे तिथं हजर होती. आणि तिथं त्यांनी सांगितलं स्टेजवरनं, जर आदिवासीच्या आरक्षणाला धक्का लागला तर याद राखा. तसं धनगराच्या बाजूने एक तरी येतो का?
तिथं आज मोर आमरण उपोषणाच्या ठिकाणी निवेदन देण्याची रीग लागली. कागदावर तसले निवेदन देऊन पिऊन काय सरकार कुठलं ऐकत बी नाही, घेत बी नाही निर्णय. लोक वरवर करणी यायचं आणि पाठिंबा द्यायचा, त्याला काय अर्थ नाही. मूळ म्हणजे ह्यांच्या अंतकरणाला, ह्यांच्या बिंबीच्या देठाला टोचलं पाहिजे. जसं मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटलांनी ह्याला टोचवलं तेव्हा ह्यांची टाळ्यावर आले आणि ती मराठाच्या आरक्षणाचं हे केलं. तसं धनगरांना बी आता उठावं लागेल. मराठ्यांच्या पाठोपाठ लोकसंख्या असलेल्या धनगरांनी जागा व्हायला पाहिजे. आणि धनगर आरक्षणाचा प्रश्न म्हणलं कुठलाही हेवा देवा राजकारण पक्ष गट तट न बघता काम करणाऱ्याच्या मागं उभं राहायची हिंमत ठेवली पाहिजे. आणि मग कसं आरक्षण मिळत नाही तेच बघू आपण. एवढं बोलतो आणि थांबतो या ठिकाणी. धरणा आंदोलनाला सगळे आपण लोक आलात त्याबद्दल.
जालना या ठिकाणी जे बोराडे साहेब उपोषणाला बसलेले आहेत, जालन्यामध्ये सर्व जण त्या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्या ठिकाणी त्यांनी मागणी केली की बाबा धनगर समाजाला एस टी मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. मला वाटतं की बऱ्याच जणांचे या ठिकाणी आमचे नंबर सेव्ह आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर कालच आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवलाय. आजही या ठिकाणी मी करमाळा तालुका राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं धनगर समाजाला एस टीतून आरक्षण मिळावं यासाठी जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो.
ती आरक्षणासाठी जे मल्हार योद्धे दिपक बोराडे आज त्यांचा उपोषणाचा दहावा दिवस. आम्ही तसं जालन्याला एक दोन वेळा जाऊन आलो आणि माझी एकच विनंती माननीय देवेंद्र फडणवीस यांना, त्यांनी दोन हजार चौदामध्ये बारामतीमध्ये सांगितलं आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण एस टीचं आरक्षण देऊ. अद्याप देखील पहिली कॅबिनेट होऊन शंभर कॅबिनेट झाल्या, दोनदा मुख्यमंत्री झाले, दोन एकदा उपमुख्यमंत्री झाले, तरी देखील धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही. मी माननीय देवेंद्र फडणवीसला विनंती करतो, धनगर समाज प्रचंड पेटलेला आहे, ह्याची धग अख्ख्या महाराष्ट्रानं जालना येथे बघितली आहे आणि उपोषणकर्त्याची प्रकृती एकदम खालावली आहे. आणि दीपक भाऊंनी सांगितलंय, माझा जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत मला आमच्या एस टी समाजाला सर्टिफिकेट द्या, अंमलबजावणी करा. आम्ही काय नव्याने मागणी करत नाही, आम्ही जी घटनेत आहे तीच तरतूद करून मागतोय, त्याची तुम्ही तात्काळ मागणी पूर्ण करा, सर्टिफिकेट द्या म्हणून वारंवार ते विनंती करतात. त्यांची दखल घेतली पाहिजे. त्यांचा जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत शासनानं त्याची दखल घेतली पाहिजे. अद्यापपर्यंत शासनाचं मंत्रिमंडळ शिष्टमंडळ तिथं गेलं नाही आणि जर समाजाचा समाजाच्या भावनेशी जर फडणवीस साहेब तुम्ही खेळत असाल तर याचे परिणाम नक्कीच भोगावे लागतील. आणि येणारा येणाऱ्या काळात जर समाज खवळला तर रस्त्यावर सुद्धा मंत्र्यांना फिरणं सोपं होणार नाही. त्यामुळं.
दिपक बोराडे यांचं गेली दहा दिवस झालं जालना येथे उपोषण चालू आहे. त्या उपोषणाचा पाठिंबा म्हणून आज करमाळा तालुक्यातील सर्व सकल धर्म सकल धनगर समाज व सर्वच बहुजन समाजाच्या वतीने या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे. तर दीपक भाऊंच्या जर तब्येतीला काय झालं तर महाराष्ट्रामध्ये मोठा तीव्र असा उद्रेक होईल, कारण जालन्यामध्ये चाळीस लाख धनगर बांधव तिथे जमले होते आणि सर्व शासनाने सुद्धा याची दखल घेतलेली आहे. ताबडतोब धनगर समाजाला एस टीचं आरक्षण जर मिळाल न मिळाल्यास महाराष्ट्रामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल आणि त्यात सर्व धनगर समाज सर्व ताकदीनिशी आता महाराष्ट्रामध्ये उतरला आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. घटनेच्या पहिल्या पानावर गाजतंय माझ्या भीमाचं नाव. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून दीड दिवस शाळेत जाणारा पोरगा या घटनात्मक एस टी आरक्षण अंमलबजावणी होण्यासाठी धरणे आंदोलन या ठिकाणी करमाळा तालुका सकल धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी आपण आज जाहीर केलेले आहे. दीपक भाऊ बोराडे साहेबांनी जे जालन्यामध्ये आंदोलन धरलंय ते आपल्या सर्वसामान्य धनगर बांधवांसाठी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उल्लेख केलेला आहे की बौद्ध वस्तीच्या पलीकडे सुद्धा माझी धनगर वस्ती, म्हणजे सांगायचा उद्देश मध्ये खऱ्या अर्थानं दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारी ही धनगर समाज आहे, मेंढ्या घेऊन फिरणारा हा समाज आहे. त्यामुळे शासनानं धनगर समाज हा खरंच मागासलेला आहे याची पूर्णपणे नोंद घेतली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं देवाभाऊ फडणवीस साहेबांना एवढी विनंती की आजपर्यंत तुमच्या सर्व यशामध्ये धनगर समाजानं वेळोवेळी या महत्त्वाचा अशी भूमिका बजावलेली आहे. या राज्याचा इतिहास, जो समाज इतिहास बदलतो तो समाज म्हणजे धनगर समाज आहे. त्यामुळे या समाजावर तुम्ही भविष्यामध्ये लवकरात लवकर एस टी मध्ये त्यांचं जे धनगर समाजाची मागणी ते पूर्ण व्हावी अशी या ठिकाणी मी आई कमला भवानीच्या चरणी प्रार्थना करतो, संत बाळूमामांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धनगर समाजाच्या जी मागणी आहे की एस टीमध्ये समावेश करा, या मागणीसाठी या अगोदर पण सर जेवढे काही आंदोलनं धनगर समाजाची झालेली आहेत, आपण बायपासला पण एक मोठा रास्ता रोको केला होता, त्यावेळेस सुद्धा आम्ही समक्ष राहून त्या ठिकाणी उपस्थित राहून सकल मराठा समाजाने त्या ठिकाणी पाठिंबा दिला होता की जी शासनाची एक चूक झालेली आहे जुन्या इतिहासात लिहिताना धनगड आणि धनगर, विशेष म्हणजे धनगड ह्या जातीचा एकही माणूस या महाराष्ट्रात अस्तित्वात नाही आणि धनगड ऐवजी धनगर करा असा दोन हजार चोवीस ला एक आदेश ज्यावेळेस महसूलच्या काही तपासण्या होत्या त्यावेळेला शासनाने जी आर काढून दिला होता की धनगड ऐवजी धनगर असं वाचा, आणि तीच खरी मेक आहे. जर ते आज जरी त्यांनी लागू केलं की धनगड ऐवजी धनगर, तर तुम्ही आपोआप सगळे समाज बांधव एस टी मध्ये त्याचा समावेश होतोय. परंतु शासनाला कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टी झुलवत ठेवायच्या असतात आणि जाती जातीमध्ये भांडण लावून द्यायचं काय उद्योग काही लोक करत असतात. आज जसं मराठा समाजाला एक प्रामाणिक नेतृत्व मिळालं, सुदैवानं त्याचप्रमाणे योग्य दिशा दाखवणारं दीपक भाऊ बोराडे यांच्या माध्यमातून धनगर समाजाला सुद्धा एक नेतृत्व मिळाले आणि काल त्याची झलक जालन्यामध्ये बघायला मिळाली. कारण काही लोकांना काहीतरी आक्रमक बोलून दोन समाजात भांडणं लावायची आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची असे प्र-, प्रकार या महाराष्ट्रात चालू होतं. बारामतीमध्ये आश्वासन दिलेलं जवळपास आज दहा ते पंधरा वर्षे झाली. दोन वेळेला यांनी मुख्यमंत्री पद ह्या दोन्ही समाजाला आरक्षणाचं गाजर दाखवून मिळवलं, परंतु प्रत्यक्षात समाजाच्या हातात काही मिळालं नाही. जोपर्यंत जरांगेसारखा योद्धा त्या ठिकाणी लढला नाही तोपर्यंत मराठा समाजालाही काही मिळालं नाही. आणि आज दीपक भाऊच्या मागे जर तुम्ही आम्ही उभा नाही राहिलो तर धनगर समाजाला सुद्धा मला वाटतं भविष्यात हातात काही मिळणार नाही. त्यामुळं कुठल्याही भूलथापाला बळी न पडता आज या दीपक भाऊच्या पाठीशी संपूर्ण धनगर समाज आणि त्याचबरोबर खांद्याला खांदा लावून मराठा समाज सुद्धा निश्चितच उभा राहील. आणि या एस टीची जी तुमची लढत आहे की धनगड धनगड ऐवजी धनगर शब्द करून हा जी आर तात्काळ काढावा, या मागणीसाठी या पुढच्या भविष्यातील सर्व आंदोलनाला आमचा युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून देखील आणि सकल मराठा समाजाकडून देखील जाहीर पाठिंबा असेल असं मी या ठिकाणी नमूद करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
आपली एकदम रास्त मागणी आहे. या मागणीला सकल मराठा समाज असेल किंवा आमची बोरगाव ग्रामपंचायत असेल किंवा आमचे सात गावाचा जाहीर पाठिंबा आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीचा आम्ही तुमच्याबरोबर ठामपणे उभं राहू, एवढंच विश्वास देतो.
धनगर आरक्षणासाठी जो भव्य दिव्य मोर्चा जो आयोजित केलेला आहे आणि आपले दीपक भाऊ हे मगाशी आमच्या मित्रांनी सांगितलं तसं एक ह्या आरक्षणासाठी ठामपणे सगळ्याच्या पुढं जाऊन जीवन मरणाची यातना सोसत त्या जालना ज्या आंदोलनाचं नेतृत्व करतात. तसं जर बघितलं तर मला वाटतं आपल्या तालुक्यात पूर्वकल्पना देऊन हे आंदोलन थोडंसं आजचं उभा राहायला पाहिजे. पण असो.
ज्याला गरज आहे त्यालाच पळावं लागतं असं म्हणतात. तसं प्रत्येकाला गरज आहे, कारण जसं मराठा मोर्चामध्ये सुद्धा मी बोललो, आज ही तीच बोलतोय नितीन, की वस्तुस्थिती असं असतं की शिवाजी जन्मावा दुसऱ्याच्या घरात, कारण आम्हाला फक्त स्वराज्य स्थापन पाहिजे आणि स्वराज्य मिळवायला पाहिजे, ते कोणी मिळवलं हे महत्वाचं. पण आज जर छत्रपती शिवाजी घरा महाराज माझ्या घरात जन्मून माझ्या घरापासून स्वराज्याची जर स्थापना होत असेल तर ती वावगी ठरणार नाही, कारण ज्याला मोठं व्हायचं त्याने नाव करायचं, त्यालाच पुढे नेतृत्व करावं लागतं. पण नेतृत्व करत असताना शासनाने त्याच्या जीवाची पर्वा ही केली पाहिजे. जीवाची पर्वा मला वाटतं आजपर्यंत मराठा आंदोलन असेल अथवा धनगर एस टी आरक्षणासाठी असेल, कित्येक जणांनी आपले जीव जीवन संपुष्टात आणलेलं आहे. ही शासनाने त्यांच्या दरबारी विचारात घेऊन, जसं त्यांनी सांगितलं की आपण मराठीत ओरिसा म्हणतो पण हिंदीत उडीसा म्हणतो, तसं धनगर पण हिंदीत धनगड म्हणलं जात आहे, तसं ते दुरुस्ती करून ह्या धनगर समाजात मी जसं त्या दिवशी बी म्हणलं होतं मराठा आरक्षणाच्या वेळेस की बरीचसे जण मोठे लोक आहेत धनगर समाजातली, पण जी वंचित राहिलेले आहेत, ज्यांच्या घरी लेकरं बाळं शिक्षणापासून अथवा काही गोष्टीपासून वंचित राहिलेले आहेत, त्यांच्यासाठी का असताना मी म्हणतो हा जी आर काढावा शासनाने, आणि हा जी आर काढून धनगर समाजाला एस टी आरक्षण देऊन एक ह्या धनगर समाजाला न्याय द्यावा अशी मी प्रमुख प्रमुखपणे एक माझी इच्छा व्यक्त करत आहे. मी जास्त काय न बोलता मी नारायण आबा पाटील यांच्या वतीने आणि आमच्या पाटील गटा गटाच्या वतीने मी या आरक्षणाला जाहीर असा पाठिंबा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येळकोट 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 येळकोट. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भाऊंना साधी विचारपूस करायला सुद्धा गेला नाही. ह्याच्यावरून शासनाचा दुपट्टीपणा हा लक्षात येतो. त्यामुळं गेल्या चोवीस तारखेला जालना येथे दीपक भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रातून कमीत कमी तीस ते चाळीस लाख धनगर समाज बांधवांनी इशारा मोर्चा म्हणून त्या ठिकाणी मोर्चा काढलेला होता. मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो की दीपक भाऊंच्या जर जीवाला काय झालं तर धनगर पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि धनगर जर पेटला तर परत महाराष्ट्राला इजवायला, महाराष्ट्रात इजवायला परत तुम्ही आम्ही एक महाराष्ट्र शासनाचा कुठलाही एक प्रतिनिधी महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. कारण मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगतो की महाराष्ट्राची राजधानी मुंबई तुम्हाला धनगरांनी धावली, हे देवाभाऊंनी सुद्धा लक्षात घ्यावं की धनगरांमुळे आपण इथपर्यंत पोहोचलोय. धनगरांनी मुंबई तुम्हाला धावली, धनगरांमुळे आज तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात. पण जर तुम्ही धनगरांचा दिलेला शब्द जर पाळत नसाल आणि त्यामुळं धनगर सुद्धा तुम्हाला त्या शब्दाची वारंवार आठवण करून देत राहिला, परंतु आता आठवण करून द्यायचा विषय संपलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील आणि प्रत्येक कलेक्टर ऑफिसवरती धरणे आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी दीपक भाऊंच्या आदेशानुसार आम्ही पार पाडतोय. परंतु इथून पुढचं आंदोलन कसं असन, काय असन, ह्याची महाराष्ट्र शासनाने कल्पना सुद्धा करू नये की इथून पुढच्या आंदोलनात जर काही अनुचित प्रकार घडला तर ती त्याची सर्वस्व जबाबदारी ही महाराष्ट्र शासनावर राहणार आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर राहणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना आम्ही विनंती वजा एक अजून एकदा त्यांना विनंती वजा आदेश सूचना करतोय की त्यांनी तात्काळ दीपक भाऊंबरोबर चर्चा करून धनगर समाजाचा फक्त र च ड वाचण्याचा जी आर तात्काळ पारित करावा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये धनगर समाजाच्या रोषाला आणि धनगर समाजाच्या आंदोलनात त्यांना सामोरं गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. पुन्हा आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देत नाही.